वसईकरांना मिळणार खड्ड्यातून मुक्ती. वालीव रेंज ऑफिस, गोखिवरे तलाव येथे रस्त्यांचे काम सुरू. वसई विरार शहर महानगरपालिका हद्दीतील प्रभाग समिती जीच्या कार्यक्षेत्रात आज विकासाच्या दृष्टीने एक मोठे पाऊल टाकण्यात आले. दिनांक गुरुवार, 6 नोव्हेंबर 2025 रोजी वसईच्या प्रगतीचा नवा अध्याय, विकासाच्या वाटेवर ठाम पाऊल या घोषवाक्यासह महत्त्वपूर्ण रस्त्यांच्या खडीकरण व डांबरीकरण कामाचा भव्य शुभारंभ पार पडला. तीन महत्त्वाच्या रस्त्यांच्या कामाचा या शुभारंभामुळे परिसरातील नागरिकांची सोय, सुरक्षितता आणि आर्थिक व्यवहारांची गती वाढण्यास मदत होणार आहे. ज्या तीन कामांचा शुभारंभ झाला ती पुढीलप्रमाणे आहेत. वालिवगाव ते रेंज ऑफिस मार्गावरील रस्त्याचे खडीकरण व डांबरीकरण. सातिवली खिंड ते रेंज ऑफिस पर्यंतचा रस्त्याचे खडीकरण व डांबरीकरण. रेंज ऑफिस ते गोखिवरे तलाव पर्यंतचा रस्त्याचे खडीकरण व डांबरीकरण. या कामांचा भव्य शुभारंभ स्थानिक लोकप्रतिनिधी आणि बोईसर विधानसभा आमदार विलास तळे यांच्या शुभहस्ते पार पडला. या महत्त्वपूर्ण कार्यक्रमाला आमदार विलास तळे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते, ज्यामुळे या विकासकामांचे महत्त्व अधोरेखित झाले. या कामामुळे परिसरातील नागरिकांना दररोजच्या वाहतुकीतील त्रासातून मोठा दिलासा मिळणार असून रस्त्यांच्या चांगल्या स्थितीमुळे वेळेची बचत होईल व दैनंदिन व्यवहार अधिक सुरळीत होतील. कार्यक्रमाच्या समारोपात बोलताना लोकप्रतिनिधींनी सांगितले की या रस्त्याच्या कामामुळे परिसरातील विकासाला नवी गती मिळणार आहे. नागरिकांच्या सोयीसाठी अनेक विकासकामे वेगाने पूर्णत्वास जात आहेत. मतदारसंघाचा सातत्याने होत असलेला विकास हे जनतेच्या विश्वासाचे प्रतीक आहे. धन्यवाद. चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा.